नमस्कार, मी सिद्धेश ताकवले. रात्रीचं 9 वाजता आणि आपण पाहता जय महाराष्ट्र बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे रोरो सेवेसंदर्भातली. सफाळे विरार रोरो सेवा आता इथून पुढे आता अडकलेली आहे, समुद्रामध्ये अडकलेली आहे. म्हारंबळपाडा जेटीजवळ समुद्रकिनारी ही अडकलेली आहे. रोरोमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरले, 200 पेक्षा जास्त प्रवासी आणि 75 पेक्षा जास्त वाहनं यामध्ये अडकून पडली आहेत. बोटीचा रॅम उचलणाऱ्या हायड्रॉलिक युनिटचा सुद्धा पाईप तुटलेला आहे.
5 वाजल्यापासून आम्ही उभे आहेत तेव्हा.
मारंबळपाड्याच्या रॅमचा पाणी कमी होता, त्यामुळे ती जेट्टी तिथे लागू शकत नव्हती. माझ्या भावाने त्याची व्हिडिओ बनवली आणि ह्यांचे जे ग्रुप आहेत, ह्यांचे सोशल ग्रुप आहेत जेट्टीचे, त्याच्या ऍडमिनला, कारण ह्यांचे ग्रुप फक्त ओनली ऍडमिन आहेत, तर त्याला ती व्हिडिओ पाठवली. त्याने त्याला व्हिडिओ पाठवल्यानंतर समोरून एक फोन आला की ही व्हिडिओ तू व्हायरल कशी करतोय, तू कुठे आहे, तुला मी भेटतो. त्याच्यानंतर मी फोन केला, मी म्हटलं, मी फोन घेतला, मी जेट्टीमध्येच आहे, तू जेट्टीमध्ये मला भेटायला ये, तू कर्मचारी आहे किंवा जो कोणी आहे ना, मला ये, मी जेट्टीमध्येच अडकलेलो आहे. तू पहिलं प्रवाशांचं काय करायचं ते बघ, प्रवाशांना सुरक्षित कसं बाहेर काढायचं हे बघ, व्हायरल करायची व्हिडिओ की नाही करायची तो आमचा अधिकार आहे आणि आम्ही लोकांना कळवण्यासाठी. त्याच्यानंतर ह्या लोकांनी त्या ग्रुपवरती एक पोस्ट टाकली एक तासानंतर की तांत्रिक बिघाड असल्यामुळे ही जेट्टी सेवा सध्या बंद आहे.
आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयराज राजिवडे यांनी.
विरार ते सफाळे दरम्यान चालणाऱ्या रोरो सेवा जी आहे ती गेल्या 2 तासापासून ठप्प पडलेली होती. आपण हीच ती रोरो बोट आपण पाहू शकत असाल की जी सफाळ्यावरून संध्याकाळी 5:30च्या सुमारास निघाली होती आणि इथे तिला यायला मात्र 15 मिनिटं ते 20 मिनिटं लागतात. पण मात्र ही जी बोट आहे ती गेल्या 2 ते 2.5 तासापासून पाण्यामध्येच खोळंबून राहिलेली होती. हायड्रोलिक हे डोर असतो त्याचा, त्या डोरचा पाईप तुटल्या कारणाने ही जी बोट आहे ती ही पाण्यामध्ये अडकून राहिलेली होती. सुमारे 200 ते 250 प्रवासी आणि 40 ते 50 गाड्या जे वाहनं जी आहेत त्या या बोटीवरती होत्या. पण मात्र उपाय व्यवस्था या बोटीकडून कुठल्याच केल्या गेल्या नाही. पण मात्र थूकपट्टीची लावण्याची जी कामं आहे या जी बोट प्रशासनाचे कर्मचारी आहेत ते करत होते. बोट बंद पडलेली आहे, त्याच कारणाने त्यांना कुठे ना कुठे आपल्या प्रवासामध्ये खोळंबा होत असलेला पाहायला मिळत आहे. जयराज राजिवडे, Jai Maharashtra news, Virar.